नमस्कार. आज पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. समाजातील सत्य, न्याय, संविधानिक मूल्ये जपण्याचे काम पत्रकारितेच्या माध्यमातून सातत्याने होत राहावे, हीच अपेक्षा. मी श्री प्रमोदजी सस्ते गेल्या दोन हजार सहा पासून मराठा आरक्षणाच्या संघर्षाचा अभ्यासक, साक्षीदार आणि सक्रिय सहभागी म्हणून काम करत आहे. संविधानाच्या चौकटीत राहून व्यापक सामाजिक, राजकीय दृष्टिकोनातून ही चळवळ समजून घेऊन समाजापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहिला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये, विशेषतः संपादकीयमध्ये, आपण एक अत्यंत संवेदनशील पण तितकाच महत्त्वाचा प्रश्न हाताळणार आहोत. मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षण चळवळीतून निलंबित का करू नये? गेल्या दोन दिवसापासून छत्रपती संभाजीनगर येथील श्री सुनील कोटकर हे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील जवळपास सातत्यानं वीस वर्ष सक्रिय सहभाग आणि सामाजिक क्षेत्रात विशेषतः मराठा आरक्षणावर काम करत असताना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मराठा आरक्षणात सक्रिय सहभाग असलेले काही तथाकथित कार्यकर्त्यांकडून ट्रोलिंगला सामोरे जात आहेत. येथे एक बाब स्पष्टपणे समोर येत आहे. अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले म्हणजे मराठा आरक्षणावरती, मराठा चळवळीवरती अपूर्ण माहिती असलेले, अपूर्ण समज आणि वैयक्तिक स्वार्थातून प्रेरित लोकांकडून चळवळीचे विद्रुपीकरण सुरू आहे.
मराठा आरक्षणाची चळवळ ही कोणा एका व्यक्तीची, टोळीची किंवा संघटनेची मक्तेदारी नाही. समाजाचा मालक कोणीही नाही. सर्वसामान्य मराठा हाच नेता आहे. संघर्ष, त्याग आणि विचाराची परंपरा सामूहिक आहे. जर कोणी समाजावर मालकी हक्क गाजवण्याचा प्रयत्न करत असेल, तर तो चेहरा सामाजिक नाही, तर असामाजिक ठरतो. मनोज जरांगे पाटील हे एखाद्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी नाहीत, तर ते व्यवस्थेने दुर्लक्षित केलेल्या समाजाचे आवाज आहेत. रस्त्यावरून प्रश्न मांडणारे लोकनेतृत्व आहेत. राज्यकर्त्यांना प्रश्न विचारण्याची हिंमत दाखवणारे व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या भूमिकेशी असहमती असू शकते, टीकाही होऊ शकते, पण निलंबन हा मार्ग चळवळीत योग्य आहे का, हाच खरा प्रश्न आहे. काही लोक मनोज जरांगे पाटील यांच्या नावाने स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. यूट्यूब, सोशल मीडिया प्रसिद्धीसाठी चळवळीचा वापर करत आहेत. त्यात फूट पाडून स्वतःचा अजेंडा चालवत आहेत. अशा लोकांकडून निलंबन सारख्या मागण्या पुढे येणे हे चळवळीच्या हिताचे नाही. मी गेल्या जवळपास दोन दशकापासून पाहतोय, जेव्हा संघर्ष संविधानाच्या चौकटीत राहतो तेव्हाच तो टिकतो. जेव्हा व्यक्तीपेक्षा विचार मोठा राहतो तेव्हा समाज जिंकतो. मनोज जरांगे पाटील यांना बाजूला काढणे म्हणजे त्यांच्या भावनाकडे दुर्लक्ष करणे, चुकीची दिशा देणे, फायदा करून देणे.
जेव्हा चळवळीवर टोळीशाही हावी होते, पुढे येतात. विचाराऐवजी अहंकार मोठा होतो, चळवळ भरकटते. जरांगे पाटील यांच्या समर्थनाच्या नावाखाली लोकांना वेळीच त्यांची जागा दाखवणे ही समाजाची जबाबदारी आहे. संवाद वाढवा, बहिष्कार नाही. टीका करा, पण ट्रोलिंग थांबवा. नेतृत्वावर प्रश्न विचारा, पण चळवळ मोडू नका. अभ्यासक, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य यांचा समन्वय ठेवा. मनोज जरांगे पाटील यांना चळवळीतून निलंबित करण्याचा प्रश्न तर लोकशाही मूल्यांचा आहे आणि कुणाच्या यूट्यूब चॅनलसाठी नाही. सामान्य मराठा माणसाची आहे. श्री प्रमोदजी सस्ते एक अभ्यासक व साक्षीदार म्हणून एवढंच सांगतो, चळवळ व्यक्तीपेक्षा मोठी ठेवा, नाहीतर इतिहास आपल्याला माफ करणार नाही.
धन्यवाद.